Good morning. सकाळचे सूर्यकिरण इतके सुंदर आणि अ, छान दिसत होते, ज जणू काही आपल्याला काही अ, मनाला स्पर्श करत आहेत असं. आणि अ, व वरती जमिनीवर पडून ते आपल्याला सांगू इच्छितात की उठा आता कामाला लागा, अशा काही आपल्याला सूचना देत आहेत. आणि अ, निसर्ग बघा, पाहायला पण सुंदर दिसतो. आणि तसंच आपण अ, निसर्गाची पण काळजी घेतली पाहिजे. अ, सकाळचं आता एकदा पाऊस पडलेला आहे, पण एवढं सुखावतंय ते बघितल्यानंतर.
जाऊन येईपर्यंत एवढं ऊन आलंय बघा. दहा साडेदहा नंतर तर जाण्यासारखं नसतंय.
आणि सकाळी खूप दिवसांनी आम्हाला जायला वेळ मिळाला बाहेर.
सकाळी सकाळी काजू हा जॉब आहे आता, काजू वेचणं आमच्या गावासाठी वेचून घेत आहेत.
हां, सकाळचं, कारण सासऱ्यांचं आवराआवर हे सकाळचं जरा धरायला लागणं हे सगळं करायला करायला लागत होतं. आणि त्यामुळं आता म्हटलं जरासं स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे म्हणून सकाळी उठून फिरायला मी नि निघालो.
पेदरेवाडीचा जॉब आहे ह्यो. सकाळी सकाळी एकदा काजू वेचलं की झालं.
आणि काजूच्या बिया वेचण्यासाठी आता हा सीझन आहे, त्यामुळं सकाळचे लोक उन्हाच्या आधी येतात आणि काजू वेचण्यासाठी.
तर आता आम्ही निघालेलो आहोत बाजारासाठी. इथं महागाव म्हणून आहे, तिथं बाजार, आठवडी बाजार असतो. गेल्या सोमवारी गेले होते त्यावेळेला आईकडे गेले होते, तिथूनच तिचा कॉल आला होता म्हणून. आणि चला आता आम्ही भाजी आणायला निघालेलो आहोत. आणि इथला बाजार कसा असतोय हे तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा. लाईफमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे. हे दुपारचं ऊन आहे इथलं, उन्हाच्या झळा मारत आहेत.
गाडीत गाणी लावली होती, ती आम्ही एन्जॉय करत निघालो होतो. आणि क्वचितच केव्हा तरी जाणं होतं बाहेर, चला तिघेही जाऊन येऊ.
हा, फोन केलतास का रे?
आणि ऊन खूप होतं, मग त्यामुळं फोर व्हीलरच काढली गाडी.
आहे जरा महागावला चाललोय.
बाहेरचं असं सीन आहे. आता एकदा पाऊस पडल्यावर हिरवं हिरवळ
बाहेरचं बघा वातावरण इतकं छान. आता करवंदाच्या जाळ्या
असंच जरा
झालेली आहे.
वगैरे, आता आंबे आणि करवंद ही आता राहिलेली आहेत.
काहीतरी भाजी बिजी.
कोकणचं फळ म्हटला तर आता ह्या सीझनचं, आणि फणस हे इथून पुढं ही फळं मिळणार खायला. आणि करवंद पण हळूहळू पिकायला लागली आहेत. आणि हा आजूबाजूचा परिसर एकदा आता पाऊस पडून गेल्यामुळे हिरवागार झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर तर पाहण्यासारखं असतं दृश्य. आणि इतकं सुंदर आजूबाजूचं वातावरण.
हम्म.
फक्त जो आहे तो हा दोन महिन्याचा काळ जो असतो गरमीतला, मार्च आणि एप्रिल, हा थोडासा जाणं कठीण असतं गावी, कारण थोडंसं गवतं वगैरे सगळे कापलेले असतात, आजूबाजूचा परिसर सगळा ओसाड झालेला
ही आहे सुळा, सुळ्याला जाणारा रस्ता या बाजूला. आणि इकडं पठार होतंय मोठं. आता आम्ही चाललोय, हा मधला रस्ता आहे महागावला, शॉर्टकट रस्ता.
उंबरवाडी
असतो. आणि त्यानंतर
उंबरवाडी,
उंबरवाडी गावातून
जून ते पूर्ण फेब्रुवारी महिन्यापर्यंत इतकं
उंबरवाडी गावात.
बाजार
आणि
सुंदर वातावरण असतं की
असल्यामुळे आज महागावातून जाता येत नाही.
गर्दी असते खूप, रोडवर असतोय.
आल्हाददायक, म्हणजे बघण्याला खूप थंडावा डोळ्याला देणारं आणि
तुम्हीच बोला.
महागावचा बाजार हा रोडवर असल्यामुळे सर्व रहदारी ही उंबरवाडीच्या माळाची आहे.
इतकं छान कोकण हा खूप हवा हवासा वाटणारा. फक्त एवढं जिथं रेंज किंवा ह्या फोनचे प्रॉब्लेम होतात एवढंच प्रॉब्लेम आहे.
त्यामुळे आम्हाला या उंबरवाडीच्या रस्त्यातून पलीकडे जाता यायला पाहिजे.
पुन्हा स- अजून काही झालेल्या नाही आहेत.
पेट्रोल पंपावर
अशा गोष्टी आहेत ज्या होणं फार गरजेचं आहे त्या त्या विभागामध्ये, त्या त्या ह्याच्यामध्ये, कारण सुविधा नसल्यामुळं लोकांना फार दूर दूरपर्यंत बाजारासाठी वगैरे जाणं जावं लागतं.
बाहेरच्या रस्ता हा जो रस्ता आहे तो पूर्ण डायरेक्ट हायवेला लागलेला आहे, बाहेर पडतो एकदम. मग तिथून बाहेरून मग बाहेरच्या बाहेर भाज्या घेऊन आम्ही इकडूनच परत येणार,
आणि ह्या गोष्टी घेतल्या पाहिजे.
कारण आतमध्ये गाडी जात नाही मग पूर्ण रस्त्याला.
आता गावात वगैरे गाड्या येतात भाज्यांच्या वगैरे सगळं येतात.
गेल्या वेळेस आलेलो तर बाईकनेच आलो होतो, पण आता पेट्रोल पण गाडीत भरायचं होतं आणि कसं कुठं बाहेर जाणं होत नाही म्हटल्यावर मग तिघं पण आलेलो आहोत आणि बाजार वगैरे सगळं करून मग येऊन जायचं, सगळंच कामं एकदम होतात म्हणून आलोय.
आता रोडला कधी लाईट नसते, जनावरं येतात रोडवर, हे असे प्रकार होतात. आणि ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. म्हणजे लोकांनी ह्या गोष्टींचा विचार करून सगळ्यांनी घेतला पाहिजे की ह्या भीती पोटी कसं कधी एवढे वाहनं असून पण रोड रात्रीच्या वेळेला वगैरे भीती असते, बाहेर पडणं अशक्य होतं त्यासाठी.
पण खूप आहे बाहेर बघा, गाडीवरून आलं तर खूप उन्हाचा त्रास पण होतोय.
आणि हा आहे आता आम्ही आलेलो आहोत महागावला. आणि इथं आल्यानंतर हा मधल्या रस्त्यानेच आम्ही निघालो, कारण मध्ये बाजार चालू होता त्यामुळं.
आता जवळजवळ आठ दिवसांनी येणं चाललंय महागावला.
आणि इथं आल्यानंतर हे बघा, गावकरी लोक जे भाजी घेताना विकायला बसलेले आहे ते इकडे एका बाजूला आहे, त्यांच्याकडेच मी भाजी घेतली आणि पटकन आवरलं, जास्त वेळ घालवला नाही, कारण बाबांना घरी ठेवून गेलो होतो त्यामुळं लवकर आवरलं आणि आवरून मग लगेच आम्हाला निघायचं होतं घरी.
खेडेगावचा असा बाजार चालू झालेला आहे इथला महागाव.
म्हटलं जास्त वेळ घातला तर बाबांचं कसं.
खाली खाली जाईल मामा, मामा बरोबर आहे.
आणि आता उन्हाळी भाज्या हळूहळू
एक एक तिथनं शेतातनं वेचून आणतोय आणि इकडे सोडायलाय. ठीक आहे. तर आता आम्ही भाजी वगैरे घेतली आणि निघालोय आणि सुरुवात होती आता लावायला भाज्यांची. शेतकरी लोक वगैरे आता लवकर आलेले असतात आणि लावायला चालू होते. आणि जे लवकर आलेले असतात त्यांच्याकडे सुट्टे पैसे किंवा असं हे वगैरे नसते. आणि इथल्या इथं कडेला घेतली आणि निघालोय आता. आतमध्ये व्यापारी लोक जास्त बसलेले असतात आणि बाहेरच्या बाजूला जे आहे ते शेतकरी लोक घेऊन बसलेले असतात, त्यांच्याकडेच घेतली आणि निघालोय आता. हा महागाव बस स्थानक इथं बाहेरच्या बाजूचा आणि आतमध्ये आहे तो इकडून जाणारा रस्ता, तिथं आम्ही भाजी आणायला गेलो तिकडं. आणि हे आहे
बाजार करून येताना मध्ये एक दादा लस्सी घेऊन बसले होते आणि त्यांच्याकडे ताक ताक घेऊन बसले होते, तिथं राहायला राहायला होते तिथं. आणि तिथूनच मग आम्ही ताक घेतलं.
मस्त मोकळ्या वातावरणात असं इकडचं गवत जे कापलेलं आहे ते परवा पाऊस पडल्यामुळं आलेलं आहे, इथं परत वाढलेलं आहे.
दुपारची वेळ म्हटल्यावर थंडगार.
आता रेडं कसं ठेवणार नाहीत, कडेनं कूप वगैरे घालून घ्यायला पाहिजे. तिकडची एक बाजू आहे ती गवत कापून घ्यायला पाहिजे. आणि खूप आता वातावरण हळूहळू पावसाचं होत चाललेलं आहे. पाऊस हळूहळू चालू होणार, कारण इकडे झाडं वगैरे खूप असल्यामुळं, जंगल भाग असल्यामुळं. आणि चला तर आता दादा कामाला आलास वाटतं. <laughs> काय. आणि चला आता इकडे निघालोय.
घरी. घरचा रस्ता हा. पावसाचं वातावरण ढगढग पूर्ण हे चालू, विजाचा कडकडाट चालू झाला होता, एवढ्यातच बंद झाला. आणि चपाती करून घेणार आहे. आज स्पेशल मेनू ठरवलेला आहे. थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे, रोज भाजी चपाती, यासाठी आजचा मेनू बटाटे वडा करायचं ठरलेलं आहे. म्हटलं बाहेर थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे, मग चला आता बटाटे वडे करून घेणार आहे. पहिली चपाती करणार, त्यासोबत पाव वगैरे काही खाणार नाही आहे. पाव बेकरीचे प्रोडक्ट तसे आपण अजिबात आम्ही खात नाही. आणि टोस्ट वगैरे थोडंसं तेवढं चहाबरोबर तेवढे घेतो आणि ते आपल्या तब्येतीला पण चांगलं नसतं म्हणून आता पीठ मळून घेते पहिला आणि त्यानंतर बटाटे वड्याची तयारी. चला तर मग करून घेते. आणि सिद्धेश, सिद्धेशचे पप्पा, त्याचे आजोबा सगळे बाहेर बसलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता सिद्धेश, त्याचे पप्पा, इकडे बाबा, बाबांना कफ थोडासा झालेला आहे. चला आता बाहेरचं वातावरण असं आहे आणि मी चपातीला पीठ मळून घेते पहिला. तर आलं लसणासाठी लसूण हे सगळं घेतलेलं आहे. तेल टाकलं, मोहरी टाकली आणि कढईमध्ये चांगलं गरम करून घेतला मसाला. इथं बॅटर तयार करून घेतलेला आहे बेसन पिठाचा आणि ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आणि हे थोडंसं आता घट्टसरच मळून घेतलेलं आहे. आणि इथं बटाटे सोलून घेतलेले आहेत, त्याच्यात आता आलं लसूण जे मी गरम केलेलं आहे ते टाकून घेतलं.
हम्म.
आलं लसूण मिक्स केलेलं आहे सगळं ह्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून मी थोडंसं तिखट जास्त टाकलेलं आहे, तिखट लागणार आहे म्हणून. आणि हे सिद्धेशनं जरा जास्त हे केलं आहे, आता बघू गोळे होत होतील तरी ट्राय. आणि कुकर माझा जास्त शिजतोय, त्याच्यात एका शिटीतसुद्धा खूप शिजलं जाते, खूप दिवसांनी वापरलं आहे त्याच्यामुळं. आणि हे आता चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि गोळे तयार करून तळू.
आणि इकडे
म्यूट होणार की. म्यूट करून गाणं टाक.
इथं वडे तळलेत, आता बाकीचे पण आहेत ते तळून घेणार. असा छान झालेला आहे वडा, पण थोडंसं बटाटा जास्त शिजल्यामुळं या असा झालेला आहे आमचा वडा. आता आम्ही वडा एन्जॉय करतो. आणि आजच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. Bye, good night, bye.